नमस्कार सगळ्या मैत्रिणींना. माझा kala kollective हा यूट्यूब चॅनल तुम्ही बघता नेहमी, मला माहिती आहे सगळ्यांना तो आवडतो आहे, त्याबद्दल सगळ्यांच्या आधी मनपूर्वक धन्यवाद आणि ह्या चॅनलसाठी सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण आणखी एक छान पदार्थ करतोय, त्याला म्हणतात गुपचूप वडी. माझी एक मैत्रीण आहे, ही अर्चना जोशी म्हणून आलेली, आणि तिला ती त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे.
नमस्कार.
गोड खावं असं वाटलं तर आई पटकन ह्या वड्या करून द्यायची. मग हिच्या नवऱ्याला पण गोड खायची खूप आवड आहे, म्हणून ती ह्या गुपचूप वड्या नेहमी करत असते. तर आपण या गुपचूप वड्या कशा करायच्या ते बघूया.
साहित्य.
साहित्य ह्याचं आहे, आपण एक वाटी कणिक घेतली, हां, अर्धी वाटी पिठी साखर आणि पाव वाटी तूप, एवढं साहित्य लागतं फक्त. आणि थोडी विलायची पावडर ह्याच्यामध्ये टाकायची आणि सगळं ते मिक्स करायचं आणि मायक्रोवेव्हमध्ये पाच मिनिटात वडी तयार होते. त्याची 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 एक आपण तूप आपण
रूम टेम्परेचर.
हां तूप हे तूप हे रूम टेम्परेचरचं पाहिजे आणि तूप हे घट्ट पाहिजे. पाववाटी घट्ट तूप, पातळ नाही घ्यायचं, फ्रीजमधलं नाही घ्यायचं.
फ्री फ्रीजमधलं नको एकदम.
सगळं आपले पदार्थ रूम टेम्परेचरचे, थंड काही नाही आहे. हां, आणि आता हे माय एक आपली मायक्रोवेव्हची आपली डिश असते, या डिशला थोडासा तुपाचा हात लावणार आणि आपण जे मिक्स करणार ना ते मायक्रोवेव्हमध्ये आपण किती वेळ ठेवायचं असतं का?
मायक्रोवेव्हमध्ये म्हणजे त्याला एक मिनटं आधी ठेवायचं, मग बघायचं, त्याचा वासच येतो, म्हणजे सुगंध छान येतो, मायक्रोवेव्हमधनंच येतो.
हां, एक मिनिट आधी ठेवायचं. हां, अच्छा, हां, बरं, हां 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 आणि इथे थापूनच ठेवायचं का?
आणि मग बंद करून बघायचं. हां, थापूनच ठेवायचं,
पासून थापूनच ठेवायचं. हां, आता आपण करूया चपाती साखर पासून ठेवायचं.
चपातीसारखं थापूनच ठेवायचं.
हां, आता हे आपण घेऊया. ह्याच्यामध्ये आधी कणिक घालू.
हो.
हे कणिक घालायची आधी एक वाटी कणिक, त्याच्यामध्ये पिठी साखर हाताने करून चालेल ना?
हो, हाताने केलं तरी चालेल. थांबा एक मिनिट.
हां, थोडी बाजूला काढून ठेवतेस, थोडी थोडी.
हां, नाही, हां,
हां, बाजूला का काढतो, काय सैल झालं काय झालं तर आपण ॲडजस्ट करा म्हणून थोडीशी बाजूला काढून ठेवले. आणि पिठी साखर ही लागेल सगळी ना.
हो,
आता पा आपण अर्धी वाटीच घेतली. हां हां, पिठी साखर आणि हे हे आपण मिक्स करून घेऊया आधी.
ते आधी मिक्स करून घ्या.
वेलची पावडर थोडीशी घातली आपण.
झालं मिक्स पूर्ण?
हो झालं, हो सगळं सगळं हो सगळं तूप मिक्स झालं चांगलं. हो, खडे मोडले सगळे साखरेचे असतात ते बारीक बारीक सगळे. आता जे तूप घेतलं आहे आपण ना ते सगळं पाववाटी त्याच्यामध्ये टाकतोय आपण. आणि प्रत्येक कणाला आपण जसं करतो की नाही, प्रत्येक भागाला म्हणजे कणकेच्या प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे ते, म्हणजे ती वडी चांगली होणार ना. तूप आणखी लागलं तर आपण घालू शकतो, पण जास्त तूप घातलं तर ती आपली जी गुपचूप वडी आहे ना ती वडी मऊ पडेल ना, म्हणून आपण जास्त तूप घालत नाही. फक्त आपल्याला बाइंडिंग करण्यापुरतं फक्त तूप घातलं आपण.
बघ आणखी हवं आहे का ते वाटीतलं घालू सगळं लागेल असं वाटतं बस. हां सगळं घेऊ का? हां सगळं लागेल. आणखी वाटीत घेऊ शकतो आपण. लावलं आहे डिश लावलं आहे होता, थोडं घालून घ्या चालेल.
हो का? थोडं
हां
बघा तुम्हाला किती जाड बारीक,
मला तर नावच इतकं आवडलं गं, गुपचूप वडी.
कारण ते आवाज येत नाही ना, परतायच्या वेळा आवाज येत नाही, हलवायच्या वेळा आवाज येत नाही.
हां अच्छा आहे ते. हां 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 म्हणजे गोड खावंसं वाटतं की पाच मिनिटात वडी तयार, आणि का करतो की नाही कळत नाही म्हणून त्याचं नाव गुपचूप वडी.
हां ना गुपचूप. हां,
अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या आईपासूनचा पदार्थ चाललेला आहे, सासूबाईंपासूनचा सासूबाईंपासूनचा.
सासूबाईंपासून. हां हां, कारण पूर्वी घरात असं बाहेरचं आणायचे नाही ना, मग घरात जे असलं ते करायचं.
हो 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 बरोबर आहे. घरात ते असेल ते करायचं आणि घरामध्ये सगळं साहित्य घरातलंच आहे ना, लागत नाही आणि अक्षरशः पाच मिनिटं होते.
हां, आणि जास्त साहित्य लागत नाही. आणि हे सगळे साहित्य असतं, कणिक, तूप आणि पीठ, साखर.
हो कणिक तूप आणि पिठी साखर आपल्याकडे असतेच नाही का. आणि ज्याला गोड आवडतं त्याला हे चांगलं. हे सगळ्यांना साखर करून घेऊ का असं?
हां,
आता हे आपण थापून घेतलं सगळं आपण बरं का. आणि आता हे आपण एक मिनिट मायक्रोवेव्हमध्ये ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही असं कढईवर खाली मीठ आणि वरती झाकण करू शकता. हां तेही तुम्हाला समजावून सांगते नंतर. हां आता एक मिनिट झालेलं आहे आणि थोडासा वास यायला सुरुवात झाली आहे बिस्किटाचा, नानकटाई येते आपली. आता अजून तीस सेकंद ठेवावं लागेल मला. हां ही बघा, ही गुपचूप वडी तयार झाली, सगळ्या बाजूने असं घट्ट आलं आहे छानपैकी. आणि आता आपण त्याच्या वड्या कापूया. हां एक कापून बघूया.
एक कापून बघा.
एका बाजूला गरम असताना कापलं ना तर ती नंतर मग कापता येणार नाही आपल्याला, नंतर कापायला गेलं तर खुसखुशीत आहे ना, नंतरचे तुकडे पडू शकतात.
हां,
म्हणून थोडंसं गरम असताना कापलं ना तर वडी नेहमी थोडी गरम असताना कापायची. आता सगळे बघितलं ना की घरी गुपचूप वडी होणार बरं का अर्चना, सगळ्यांकडे. <laughs> भूक लागली, चला पटकन काय ते करूया.
लहान मुलांना बरी आहे, मग आपल्यालाही चालते.
लहान मुलांना काय हे आपल्याला पण चालते की चहा चहा बरोबर कोणी खाल्लं तर वाईट कशाला वाटेल आपल्याला.
त्यांना
आपण तूप लावल्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही गं, खाली सुटतेच नाही ती.
छान आले.
सुटतेच ती. सगळ्या बाजूने काढून घेते म्हणजे मधली वडी चांगली निघेल.
गरम असताना कापायची नेहमी, हां, म्हणजे तुकडे पडत नाहीत.
हां.
वडी मस्त तयार झालेली आहे, खालून पण तुम्हाला लाल दिसेल ही झालेली. तर अशी गुपचूप वडी तयार झाली. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडते की नाही तुमच्या कॉमेंट्स आहेत त्या कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. मी सगळ्या नेहमी कॉमेंट्स तुमच्या वाचत असते आणि त्याच्यापासून सुधारणा करत असतो आम्ही. तर धन्यवाद सगळ्यांना.